शिंदे सेना आणि भाजपमध्ये पार पडलेल्या युतीच्या पहिल्याच बैठकीत दोन्ही पक्षांकडून 110 जागांवर विजयाचा दावा करण्यात आलाय. भाजपच्या कार्यालयात दोन्ही पक्षांच्या समन्वय समितीची बैठक बुधवारी झाली. महायुतीच्या घटक असलेल्या अजित पवार गटाला मात्र बैठकीला पाचारण केलं नव्हतं. ठाण्यात शिंदे सेनेकडे जास्त माजी नगरसेवक असल्यानं त्यांनी जागा वाटपात योग्य तो सन्मान राखावा अशी अपेक्षा भाजपच्या नेत्यांनी व्यक्त केली आहे. पुढील बैठकीत शिंदे सेना जागा वाटपाचा प्रस्ताव देईल. ठाणे महापालिका निवडणुकीत 110हून अधिक जागांवर विजय मिळेल आणि महायुतीचा भगवा फडकेल, महापौर महायुतीचाच बसेल असा दावाही दोन्ही पक्षांनी केलाय. या बैठकीत शिंदे सेनेचे खासदार नरेश म्हस्के, महिला आघाडीच्या प्रमुख मीनाक्षी शिंदे, राम रेपाळे आणि पूर्वेश सरनाईकही उपस्थित होते. तर भाजपकडून आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, शहर अध्यक्ष संदीप लेले आणि संजय वाघुले आदी पदाधिकारी उपस्थित होते. सव्वा तास चाललेल्या या बैठकीत महायुतीचे अधिक नगरसेवक कसे निवडून येतील याबाबतच्या रणनीतीवर चर्चा झाली. बंडखोरी टाळण्याकरिता दोन्ही पक्षांनी कसोशीने प्रयत्न करावे आणि अधिकृत उमेदवारांच्या विजयाकरिता संयुक्तपणे प्रयत्न करण्याचा निर्धार करण्यात आला. ठाण्यात शिंदे सेनेकडे अधिक संख्येनं माजी नगरसेवक असल्यानं सिटिंग गेटिंग फॉर्म्युल्यानुसार ते जास्त जागांवर दावा करतील. मात्र जागा वाटपात भाजपचा योग्य तो सन्मान राखावा अशी मागणी भाजपनं केली आहे.
17ला पहिल्यांदा निवडणूक झाली. आता 8 वर्ष म्हणजे डोक्यावरून बरंच काही गेलेलं आहे. 9 वर्ष, 9 वर्ष, नवव्या वर्षामध्ये ही निवडणूक सामोरी आलेली आहे आणि त्याच्यामुळे अनेक गोष्टी बदललेल्या आहेत, परिस्थिती बदललेली आहे. भारतीय जनता पार्टीने तर आधीच इच्छुकांचे फॉर्म जे आहेत ते घेतलेले होते, ते 550-600च्या घरात आहेत. परंतु ज्यावेळेला एका स्तरावर, वरच्या स्तरावर महायुती करायचा निर्णय होतो, तर त्याच्या अनुषंगाने पार्टीला त्याप्रमाणे कार्यकर्त्यांना जो जो निर्णय होईल त्याच्याच त्याला सामोरं जायला लागतं, त्यांना कन्व्हिन्स करायला लागतं. एक मात्र आहे की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना किंवा आम्हालाही हे वाटणं स्वाभाविक आहे की युती ही सन्मानपूर्वकच झाली पाहिजे आणि त्या दृष्टीने आजच्या बैठकीच्या माध्यमातून ही आमची वाटचाल सुरू आहे.
हा 50-50 काही फॉर्म्युला आहे का?
नाही, फॉर्म्युला असा ठरलेला नाही. निवडून येण्याचा फॉर्म्युला जो आहे तो आम्ही समोर ठेवलेला आहे आणि मला वाटते त्या दिशेने ती सकारात्मक चर्चा जी आहे ती पूर्ण होईल.
ताकद दोन्ही पक्षांचे, महापौर कोणाचा बसेल?
महायुतीचा महापौर होईल.
पण महायुतीमध्ये.